नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या सखी सहेली या यूट्यूब चॅनलवरती. हा जो कपडा तुम्ही माझ्या हातात बघताय हा कपडा एका ब्लाऊज शिवून त्याच्यामधून हे काठ शिल्लक राहिलेले आहेत. ह्याच्यामधून आपण आज एक छान असा वॉलेट तयार करणार आहोत. ते कसं करायचं ते आता तुम्ही या व्हिडिओमध्ये बघणारच आहात. ते बनवण्याची पद्धत व्यवस्थित समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता हा जो कपड्याचा तुकडा आहे तो साधारणतः ह्याची उंची 9 इंच आहे आणि ह्याची लांबी जी आहे ती 5 इंच आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि आता आपल्याला ह्याच साईजचे दोन अस्तरचे तुकडे कट करून घ्यायचे आहेत. हा एक आणि हा एक, मी दोन अस्तरचे तुकडे आणि हा एक, एवढ्या तीन तुकड्याचा वापर करून आपण एक छान असं वॉलेट तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा आणि मी त्याला अटॅच करण्यासाठी एक झिप पण घेतलेली आहे. तुम्ही सेम पिंक कलरची किंवा तुम्ही ज्या कलरचा वॉलेट तयार करणार आहेत त्या कलरची चेन घेतली तरी चालेल. माझ्याकडे व्हाईट कलरची होती त्यामुळे मी व्हाईट कलरची चेन घेतलेली आहे. आता आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा एका लायनिंगचं फॅब्रिक घेऊन त्याच्यावरती ही चेन अटॅच करून घ्यायची आहे. मी तुम्हाला सांगते अगोदर की आपलं वॉलेट तयार झाल्यानंतर ते कसं दिसेल. आपल्याला हा भाग इथे आणि आपल्याला ओपन अँड क्लोज करण्यासाठी हा भाग इथं वरच्या बाजूला अशा पद्धतीचं आपलं वॉलेट तयार होणार आहे. इथं आपल्याला एक टच बटन बसवायचं आहे आणि इथं आतल्या बाजूला एक चेन येणार इथं या साईडला. आपल्याला चेन कशी बसवायची ते आता आपण बघूया. चेन बसवण्यासाठी आपल्याला ह्या फॅब्रिकवरती वरच्या बाजूने खाली 3.5 इंचावरती इथं टिक करायचे आहे आणि आपल्याला तिथं इथं 3.5 इंचावरती मी टिक केलेली आहे. आपल्याला ह्या बाजूने ही 3.5 इंचावर टिक करायची आणि आपल्याला ही लाईन अशी एक ड्रॉ करायची आणि आपल्याला इथून खाली चेन लावून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथून कट करून घेत आहे. हे मी हा तुकडा कट करून घेतलेला आहे अस्तरचा. आता आपल्याला याच्यामध्ये चेन अटॅच करायची आहे. ती मी सांगते तुम्हाला कशी अटॅच करायची. पहिल्यांदा आपल्याला हा छोटा तुकडा घ्यायचा आहे, त्याच्यावरती उलट्या बाजूनी चेनची सरळ बाजू खाली घालून एका कोपऱ्यापासून ही चेन इथं आपल्याला ह्याच्यावरती जोडून घ्यायची.
एक्स्ट्राचं चेनचं फॅब्रिक मी कट करून घेते. मी अशा पद्धतीने इथं चेन जोडून घेतलेली आहे. आता आपल्याला ही आतल्या बाजूला इथं घालून याच्यावरती एक दाबटीप देऊन घ्यायची. मी इथं एका त्या वरच्या छोट्या तुकड्याला ही चेन जोडून घेतलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला हा अस्तरचा दुसरा तुकडाही या चेनला जोडून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला ह्याच्यावरती हा अस्तरचा तुकडा बरोबर पहिल्या अस्तरच्या कपड्याच्या बरोबरीनं ठेवायचा आहे आणि ह्याच्यावरती पण एक अशी टिप मारून घ्यायची. आता हे सरळ करून आपल्याला ह्याच्यावरती पण एक दाबटीप मारून घ्यायची. मी एका अस्तरच्या फॅब्रिकवरती ही चेन अटॅच करून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही चेनचं जे आपल्याला हे हुक आहे ते आपल्याला इथं मधल्या बाजूला घ्यायचं आहे आणि इथं आपल्याला इथं एक लॉक तयार करून घ्यायचं आहे. इथं मशीनवरती टिप मारून ही जी राहिलेली चेनची पट्टी आहे ती कट करून घ्यायची आहे. मी इथं टिप मारून घेतलेलं आहे. आता हे राहिलेलं जे आहे ते आपल्याला इथं कट करून घ्यायचं आहे. आपण या कपड्याला चेन अटॅच करून घेतलेले आहे. आता हे तिन्ही जे कपड्याचे तुकडे आहेत ते आपल्याला एकमेकाला अटॅच करायचे आहेत. ते मी कसे अटॅच करते ते तुम्ही नीट बघा. आपल्याला पहिल्यांदा एक लायनिंगचा तुकडा घ्यायचा आहे, त्याच्यावरती सरळ बाजू जी आहे ती वरती ठेवून आपल्याला जे मेन फॅब्रिक आहे ते ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे जे चेन आहे ती खालच्या बाजूला घालून आपल्याला हे उलट्या बाजूने हे असं त्या मेन फॅब्रिकवरती ठेवायचं आहे आणि ह्याच्या आपल्याला चारी बाजूनी अशी एक टिप मारून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी याच्यावरती चारी बाजून टिप मारून घेतलेली आहे. आता ह्याचे थोडं थोडं मार्जिन ठेवून मी जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घेत आहे.
आता हे चेन उघडून पूर्ण आपल्याला हे सरळ करून घ्यायचं आहे. आपण हे सरळ करून घेतलेलं आहे. एका टोकदार वस्तूच्या मदतीने आपल्याला हे कोने व्यवस्थित बाहेर काढायचे आहेत. चारी बाजूने टीप मारून आता आपण हे सरळ करून घेतलेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला चारी बाजूने याच्यावरती एक छान अशी लेस लावून घ्यायची, म्हणजे आपल्या वॉलेटला एक छान असा ट्रेडिशनल लुक येईल. हे बघा, मी ही लेस घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस, अगर तुमच्या फॅब्रिकला जी लेस मॅच होती ती तुम्ही घेऊ शकता. आता याच्यावरती आपल्याला ही चारी बाजूने अटॅच करून घ्यायचे आहे. मी ह्या तयार झालेल्या आपल्या वॉलेटच्या ह्या कपड्यावरती ही वरच्या बाजूने अशी एक लेस लावून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनं तुम्हाला जी आवडेल ती लेस तुम्ही इथं लावून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला इथं एक असं अटॅचमेंट द्यायचं आहे. त्याच्यासाठी मी ही अस्तरच्या कपड्याची पट्टी घेतलेली आहे. ही पट्टी 5 इंच लांब, इथं 5 इंच लांब आहे आणि 1.5 इंच अशी रुंद आहे. आता आपल्याला ह्या पट्टीला ह्या दोन्ही बाजूनी शिवून ही सुलटी करून घ्यायची आहे. आपल्याला दुसऱ्या बाजूने पण याच्यावरती टिप मारायची आहे. आता ह्या सुईच्या मदतीने हे आपण सरळ करून घेऊया. ह्याचे कोने व्यवस्थित आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहेत.
आता ही पट्टी आपल्याला ह्या बाजूने इकडून आणि इकडच्या बाजूने आपल्याला दोन तयार करून घ्यायच्यात. या बाजूने एक आणि ह्या बाजूने एक आपल्याला अटॅच करून घ्यायचे आहे. आता आपल्याला अटॅच ज्या ठिकाणी करायचं आहे तो पॉईंट आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे वरती जिथपर्यंत फोल्ड करायचं आहे तिथपर्यंत तुम्ही मोजूनही करू शकता. मी हे 3 इंच असं वरती फोल्ड केलेलं आहे आणि आपल्याला 3 इंचावरती इथं ह्या आतल्या बाजूला इथं एक खून करून घ्यायची अशी. सेम प्रोसेसने ह्या बाजूला एक 3 इंचावरती इथं अशी खून करून घ्यायची आहे. आता आपल्याला ही जी पट्टी आहे ती इथं अशा पद्धतीने इथं ठेवून बरोबर ह्या खुणेवरती ठेवून याच्यावरती आपल्याला टिप मारून घ्यायचं आहे. आपल्याला टिप इथं जास्त कडेवरती नाही मारायची, आपल्याला इथं मधल्या बाजूला इथं टिप मारायची आहे. आता आपल्याला इथून पुढच्या बाजूला अशीच टिप इथं घ्यायची आहे, जेणेकरून हे जे पॉकेट आहे ह्याचा कप्पा आपल्याला इथं तयार होईल. आता ही पण पट्टी याच्यावरती ठेवून आपल्याला दुसऱ्या बाजूला पण तशीच टिप मारून घ्यायची आहे. आपण दोन्ही बाजूनी टिप मारून घेतलेली आहे पट्टी ठेवून. आता आपल्याला हे आपण ह्या पट्ट्या जॉईन करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ही पट्टी इकडं वरच्या बाजूला अशा पद्धतीने इथे जॉईन करायची आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हे सेम प्रोसिजर करायचे आहे आणि याच्यावरती आपल्याला एक टिप मारून घ्यायची आहे. मी इकडे याच्यावरती टिप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्या बाजूला पण ही अशाच पद्धतीने अटॅच करायचं आहे. तुम्ही व्हिडिओत बघू शकता अशा पद्धतीने इथं पण हे अटॅच करून इथं ह्या बाजूला एक टिप मारून घ्यायची आहे.
मी ह्या बाजूला ही पट्टी इथं अटॅच करून घेतलेली आहे. आता आपल्याला अशा ह्याच पद्धतीने ही पण पट्टी इकडच्या बाजूला अटॅच करून घ्यायची आहे. मी दुसऱ्या बाजूलाही ती पट्टी अटॅच करून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपलं वॉलेट तयार झालेलं आहे. याच्या आतमध्ये हा छान असा कप्पाही इथं तयार झालेला आहे. आता आपल्याला याच्यावरती इथं एक टच बटन अटॅच करायचं आहे. इथं बरोबर तयार झालेला आहे. मी याच्यावरती एक टच बटनही अटॅच करून घेतलेला आहे. आता मी याच्यावरती हे असं छोटंसं जे गोल्डन कलरचं फूल आहे ते पण इथं मी अटॅच करून घेणार आहे. इथं आपलं एक छान असं सुंदर असं वॉलेट तयार झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.